सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्यरात्री घडलेल्या घडामोडींमुळे शहराच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. टेंभुर्णीजवळ कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी अचानक आपली गाडी रस्त्याच्या कडेला थांबवत महत्त्वपूर्ण राजकीय चर्चा केल्याची माहिती मिळत आहे. यानंतर Siddharam Mhetre आणि Amol Bapu Shinde यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. पुढे Santosh Pawar, Juber Bagwan, Anand Chandanshive आणि Sudhir Khartmal यांच्यात अनेक तास खलबते सुरू होती. अखेर मध्यरात्री साधारण 1 वाजण्याच्या सुमारास या चर्चांना बऱ्यापैकी शिक्कामोर्तब झाल्याचे संकेत मिळत आहेत. या घडामोडींनंतर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोलापूर महापालिका निवडणूक एकत्र लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही युती प्रत्यक्षात आल्यास भाजपसाठी ही मोठी डोकेदुखी ठरणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. दरम्यान या संभाव्य युतीमुळे सोलापूरच्या राजकारणातील समीकरणे पूर्णतः बदलण्याची चिन्हे दिसत असून पुढील काही दिवसात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.